Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
म्हणजे मनात एक खुणगाट बांधून आम्ही समाधान पाटलाच काम करणार आहोत आणि राजन पाटलाच हात बळकट करण्यासाठी हिंदकेसरी समाधान पाटलाला निवडून देणार एवढी इच्छा तुमच्या समोर व्यक्त करतो.
विधानसभेला तुम्ही राजू खरे यांच्याच पाठीशी होतात, आज राजन पाटील यांच्या पाठीशी आहात, ह्याच्या मागचे कारण काय असेल आणि तुम्ही यांनाच पाठिंबा देणार, ह्याच्या मागे काय कारण?
आता ती कारण तुम्हाला सांगून काय फायदा आहे? काय सोडवणार आहोत त्यांनी?
आम्ही सोडणार नाही, तुम्ही काय, तुम्ही नाराज का आहे तुम्ही सांगा ना.
अहो, आमच्या मनात आम्ही आमच्या मनात मालक आहे. आमचं मालक आहे का कोण?
तुमचा मालक कोणीच नाही, लोकशाही मार्गाने तुम्ही चालतं, पण तुम्ही विधानसभेला
हे की आम्ही लोकशाही, अहो विधानसभा ग्रामपंचायत हे काय का असं, आम्ही आमच्या मनात मालक आहे. आम्ही काय कोणाचे चाल धरलंय का?
आणि त्यांच्या घरात आजोबाचे पोरांनी सगळ्यांनी शिकलंय. गोरगरिबाला कशी मदत कराय, कुणा लग्न असू द्या, कसं असू द्या, काम असू द्या, सगळ्यांनी तिने सहकार्य केलंय. एखादा उपाय जर बसला असला तर का बसला तर काय नाही मालक, त्याला परत घरी जाऊन ज्वाऱ्या मका काय म्हणत आम्हाला दिलेलं आहे. आमच्या समाजाला वट आमचं बघून सगळ्या गावाला तिने सहकार्य केलं. आता माझं लग्न तिने आजोबाने केलंय म्हणजे तिने काय ती सवय लागली त्यांना सगळ्याला. ती चांगलं आहे ते पैलवान माणूस इथं आमच्याच गावात आहे, पण ते खेडेपार जाऊन ते सहकार्य करते.
की खरोखरच जर आपल्याला आपल्या मतदारसंघातल्या समस्या सोडवायच्या असतील, आपल्या मतदारसंघामध्ये सामाजिक सलोखा राखायचा असेल, त्याचबरोबर इथली दडपशाही गुंडगिरी जर संपवायची असेल तर हे प्रामाणिक काम करणारा माणूस आहे, त्याला निवडून देणं आपण गरजेचं आहे. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं तुमचा विकास करायचा असेल तर ह्या माणसाला तुम्ही त्या जिल्हा परिषदमध्ये पाठवणं गरजेचं आहे. होतंय काय माहित आहे का, आपण
या गटातून नितीन निळे यांची उमेदवारी जाहीर झाली, पण समोरचा जो प्रतिस्पर्धी आहे त्यांचा अजून तळ्यात मळ्यात आहे. तुम्ही म्हणत असाल समाधान पाटील वगैरे असेल, त्यांची अजून अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर झाली नाही. त्यामुळं नितीन निळे पैलवान विरुद्ध समाधान पैलवान हा अंदाज आहे फक्त, म्हणजे अजून शाश्वती नाही आहे, त्यांना अजून अधिकृतरित्या उमेदवारी मिळालेली नाही. त्यामुळं आपण आपला एकच उमेदवार.
ग्रामपंचायत असू द्या, काही कुठलीही ग्रामपंचायत असू द्या, आतापर्यंत आमच्या गावाला जिल्हा परिषदेमार्फत कोणालाही तिकीट दिले गेलं नव्हतं, परंतु नितीन पलवान यांच्या रूपाने आमच्या गावाला जिल्हा परिषदेचं तिकीटही भेटलं आहे. आणि त्या अनुषंगाने नितीन पलवानच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सर्वधर्म समभावच्या भावनेतून काम करणारा माणूस पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये निम्या रात्री धावून जाणारा माणूस आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही धार्मिक कार्यक्रम आमच्या गावातला असू द्या, उरूस असू द्या किंवा कुठल्या आमच्या यात्रा असू द्या, नवरात्री यात्रा असू द्या, कुठल्याही यात्रेमध्ये अगदी हिरे भाग घेणारे माणूस आणि सरळ हाताने मदत करणारा माणूस आहे. राहिला प्रश्न इलेक्शन झेडपीचं, तर आम्ही 100% त्यांच्या पाठीमागं आहोत.
पण सय्यद वरवडे ह्या गावातील भीमनगर ह्या चौकामध्ये आहे, तर ह्या चौकातील इथल्या नागरिकांच्या समस्या किंवा यांच्या मनातला जिल्हा परिषद सदस्य कोण असणार आहे आपण जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय आहे?
भारत धनप्पा कोचेकर.
तरी आपल्या गावामध्ये जे उमेदवार म्हणून जाहीर झाले आहेत पण त्यांचे का आणि कसं काम आहेत काय नाही सांगा.
पैलवानला उमेदवारी हीच आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. काय नसतं काय होता, उमेदवार आले ते आम्ही सगळे खुशमध्ये, आम्ही सगळे. माझं लहान माझं असताना लग्न त्यांच्या आजोबाने केले, आजोबाने लग्न केले. एवढी माणसं गोरगरीबाला सहकार्य करणारे म्हणजे तेवढाच समाज पाहिजे इथं सगळ्याच गाव पुन्हा नगड का उद्या काय उद्या अडचण नडी अडचणीला देणार उभारणारा माणूस आहे. त्याच्या आजोबानं माझं लग्न केलेलं आहे. आम्हाला काय मागून खातो, तिने आजोबानं लग्न केले माझं. आणि त्यांच्या घरात आजोबाचे पोरांनी सगळ्यांनी शिकले. गोरगरिबाला कशी मदत कराय, कुणा लग्न असू द्या, कसं असू काम असू द्या, सगळ्यांनी तिने सहकार्य केलंय. एखादा उपाय जरी बसला असला तर काय बसला तर काय नाही मालक, चला परत घरी जाऊन ज्वाऱ्या मका काय म्हणत आम्हाला दिलेला आहे. आमच्या समाजाला वाटतो आमचं बघून सगळ्या गावाला तिने सहकार्य केलं आतापासून. आता माझं लग्न तिने आजोबाने केलं म्हणजे तिने काय तिची सवय लागली त्यांना सगळ्याला. ते चांगलं आहे ते पैलवान माणूस इथं आमच्याच गावात आहे, पण ते खेडेपाड जाऊन ते सहकार्य करते. सहजासहजी कोण दवाखान्यात चाललं बसलं पण काय झालं म्हणलं का त्याला तर काय दहेज काढून दवाखान्यात पैसे पाठवले, असा माणूस ते.
पण हे तुमच्या गावात झालं, पण बाकी गावामध्ये काही काय?
बाकी या गावामध्ये लय सगळं आता ते कसं आहे, आरसा जे सगळं तोंड दिसाले पैलवान आहे सगळ्या मनात, प्रत्येक गावाच्या खेडेगावातून जाऊ चांगला माणूस आहे. आता कुणाला वर काय देव कारसार केलं पैलवान, आम्ही शिकार बांधायला काय केलं लगेच काढून 10,000 रुपये सहकारी घरोघरीबाला देवा सार्वजनिक कामाला पुढं असते. असं चालू एक नंबर एक सोन आहे.
पण ते निवडून येतील असं मग काय वाटतं?
100% नाही आता आम्ही 500 घेतो समाज आमचा सगळा.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय सांगाल, तुमच्या गावामध्ये जिल्हा परिषदची निवडणूक जाहीर होत आहे, त्यासोबत तुमच्या गावातील जे उमेदवार आहेत ते तुम्ही काय सांगाल त्यांच्याविषयी?
आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जिल्हा परिषद असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, काही कुठलीही ग्रामपंचायत असू द्या, आतापर्यंत आमच्या गावाला जिल्हा परिषदेमार्फत कोणालाही तिकीट दिले गेलं नव्हतं. परंतु नितीन पलवान यांच्या रूपाने आमच्या गावाला जिल्हा परिषदेचं तिकीटही भेटलं आहे. आणि त्या अनुषंगाने नितीन पलवानच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सर्वधर्म समभावच्या भावनेतून काम करणारा माणूस पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये निम्या रात्री धावून जाणारा माणूस आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही धार्मिक कार्यक्रम आमच्या गावातला असू द्या, उरूस असू द्या किंवा कुठल्या आमच्या यात्रा असू द्या, नवरात्री यात्रा असू द्या, कुठल्याही यात्रेमध्ये अगदी हिरे भाग घेणारे माणूस आणि सगळ्या हाताने मदत करणारा माणूस आहे. राहिला प्रश्न इलेक्शन झेडपीचं, तर आम्ही 100% त्यांच्या पाठीमागं आहोत.
पण तुमच्या तरुण मुलासाठी त्यांचं काय कार्य असणार काय?
भरपूर काय आहे, प्रेरणादायी कार्य आहे. व्यसनाच्या लांब राहावा, व्यायाम करा, हा त्यांनी तरुणांना नेहमीच सामाजिक संदेश देत असतात आणि नेहमीच त्यांना मदत पण करतात. अडीअडचणीला असू द्या, शैक्षणिक कुठलेही कार्य असू द्या, कुठलं अडलं केलं तर त्यांना शैक्षणिक मदत पण करतात आणि तरुण वर्गासाठी एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून तरुण वर्गाचाही त्यांना भरपूर पाठिंबा आहे. आसपासच्या गावातून त्यांना भरपूर पाठिंबा आहे.
पण तुम्ही म्हणतात तुमच्या गावामध्ये त्यांचं कार्य, पण आसपास तुम्ही म्हणताय, पण आसपास गावामध्ये जाऊन ते काय कार्य केले आहे, तुम्ही काय सांगाल तुम्ही?
नितीन निळे हा असा एक चेहरा आहे, ते तुम्ही ह्या गटातील गावाबरोबरच बाहेरच्या गावातलाही रिपोर्ट तुम्ही तपासून घ्या, तर तिथेही देखील नितीन पलवानांचं नाव घेतलं जातं. कारण का एक उद्योगपती म्हणून आणि एक सर्वसाधारणपणे सर्वसामान्य कुटुंबातला एक तरुण होतकरू नेतृत्व आहे त्यांचं, त्याच्यामुळे त्यांना भरपूर पाठिंबा मिळत आहे आणि तरुण वर्गाचे त्यांना भरपूर पाठिंबा मिळत आहे.
पण त्यांच्यासोबत अनेक लोक पण त्यांच्यासोबत निवडणूक लढवण्यासोबत आहेत, पण त्यांना ही निवडणूक जड जाईल तर असं वाटतं का?
बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे. समोरचे कुठल्या व्यक्ती आहे किंवा आमचं एक कुठल्याही इलेक्शनमध्ये लोकशाही पद्धतीने माणूस उभे राहतात, विरोधक असतात, बऱ्याच गोष्टी असतात, पण जनतेच्या मनातील जे नेतृत्व आहे ते 100% त्या लोकांच्या पाठीमागे जातच असतं.
त्यासोबत पण अनेक आपल्याकडे तरुण आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. दादा, आपलं नाव काय आणि तुम्ही काय सांगाल?
मी शिवाजी चंदन शिवे, जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी मी सांगतोय की आमच्या म्हणजे या गटातून नितीन निळे यांची उमेदवारी जाहीर झाली, पण समोरचा जो प्रतिस्पर्धी आहे त्यांचा अजून तळ्यात मळ्यात आहे. तुम्ही म्हणत असाल समाधान पाटील वगैरे असेल, त्यांची अजून अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर झाली नाही. त्यामुळं नितीन निळे पैलवान विरुद्ध समाधान पैलवान हा अंदाज आहे फक्त, म्हणजे अजून शाश्वती नाही आहे, त्यांना अजून अधिकृतरित्या उमेदवारी मिळालेली नाही. त्यामुळं आपण आपला एकच उमेदवार नितीन निळे पैलवान हेच गृहीत धरून आपण सगळ्या म्हणजे प्रचाराची यंत्रणा राबवत आहोत.
नितीन पहलवानांचंच तुम्ही म्हणताय, पण त्यांचे काय कार्य तुमच्यासोबत काय असणार आहे? नंतर तरुणासाठी केलेले कार्य आणि परत गावामध्ये गेलेले कार्य काय सांगाल तुम्ही त्यांचे?
नाही, लहान मुलं असू द्या, तरुण असू द्या, वयस्कर लोक असू द्या, नितीन निळे पैलवान म्हणलं की सगळ्यांना माहिती आहे की नितीन निळे पैलवान कधीही अर्ध्या निम्म्या रात्री आपल्या म्हणजे हाकेला ओ देणारा माणूस आहे. आणि मध्यंतरीचं उदाहरण घ्या, जे आपल्या जिल्हा परिषद पोखरापूर गटामध्ये जी गावं नाहीत पूरग्रस्तांसाठी त्यांनी आपलं
नांदगाव, रामेगिरी, वडवळ.
हा बाकीचे जी गावं पूरग्रस्तांमध्ये गेलेली, त्या पूरग्रस्तांचं एकतर जीवन विस्कळीत झालं होतं, त्यांना सगळ्या सुखसुविधा जे जीवन उपयोगी साहित्य लागतं ते सगळं पुरवण्याचं काम नितीन निळे पैलवानांनी केलंय. हे जे प्रतिस्पर्धी आहेत, जे म्हणता तुम्ही स्वयंघोषित उमेदवार थोडक्यात, त्या लोकांनी अजिबात असं काहीच काम केलं नाही. त्यामुळं नितीन निळे पैलवानांना आपल्या आमच्या या पूर्ण गावातून 100% पाठिंबा असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणाल की आमच्यातली एक विद्यार्थिनी आहे, लहान विद्यार्थिनी आहे, त्या विद्यार्थिनीला त्यांनी तिला सरकारी जॉब लागेपर्यंत, येवाना कोणताही जॉब लागेपर्यंत त्यांनी दत्तक घेतलंय. तिचं शालेय जीवन किंवा महाविद्यालयीन जीवन पूर्ण तिला जॉब लागेपर्यंत नितीन निळे पैलवांनी तिला दत्तक घेतलंय. मग ज्या असल्या माणसांसोबत आपण जायचं नाही, मग हा आपला मूर्खपणा आहे.
त्यांनाच निवडून देतील का ही जनता, तुम्हाला काय वाटतं?
100% फक्त औपचारिकता बाकी आहे. बाकी नितीन निळे पैलवानची ज्यावेळेस सन्माननीय आमदार साहेब राजू खरे आणि उमेश पाटील यांनी उमेदवारी जाहीर केली त्यावेळेस नितीन निळे पैलवान हे जिल्हा परिषदेला निवडून आले. आता फक्त औपचारिकता बाकी आहे.
त्यासोबत अजून आपल्यासोबत तरुण लोक आहेत आणि त्यासोबत आपलं नाव काय आहे आणि काय काय तुमचं?
माझं नाव शैलेश कुचेकर आहे आणि मी याच गावचा रहिवासी आहे.
सध्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. पोखरापूर गटातील जे अनेक उमेदवार इथे घोषित केलेले आहेत, पण काही म्हणजे कुठल्या उमेदवाराचे काम कसं असणार आहेत आणि तुमची काय सांगाल?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे तर या पोखरापूर मतदारसंघामध्ये फक्त एकाच उमेदवाराचं नाव डिक्लेअर झालेलं आहे, नितीन निळे पैलवान. इतर पक्षाचा म्हणजे काय माहिती नाही आहे.
पण ज्या उमेदवाराचं नाव जाहीर केलेलं आहे त्यांची काम कार्य कसे आहेत, काय सांगाल तुम्ही?
आज काम म्हणताना कसं आहे, नितीन निळे पैलवान हे असं व्यक्तिमत्व आहे, कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व ह्या तीन गोष्टीचा संगम असणारं नेतृत्व आहे. तळागाळातील लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचलं पाहिजे आणि त्यांच्या समस्या कशा पद्धतीने सोडवल्या पाहिजे याचा एक जाणकार आणि अभ्यास असणारा माणूस आहे. त्याच्यामुळं सद्यस्थितीला तर वातावरण असं आहे की आमच्या सय्यद वरवडे गावामध्ये 3500 मतदान आहे. आपण जर म्हणजे पोलिंग म्हणजे 3000 म्हणजे 2500 जर धरलं तर या 2500 मध्ये 2200-2300 मतदान नितीन निळे पैलवानांना पडण्याचे चान्सेस आहेत. इतकं म्हणजे चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं आहे.
पण बाकी तुमच्या गावात झालं ठीक आहे, पण बाकी गावात जाऊन त्यांची कार्य काय असणार आहेत आणि त्यांनी केलेल्या लोकांवर काम काय असणार आहे, काय सांगाल तुम्ही?
मी सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय. मी पोखरापूर मतदारसंघातल्या 16 गावामध्ये फिरलोय. 16 गावामध्ये फिरत असताना प्रत्येक गावातल्या लोकांचा एकच म्हणजे हे आहे की समोर कुठली पार्टी आहे, कुठला पक्ष आहे याच्याशी आम्हाला काही देणे घेणे नाही. उमेदवार नितीन निळे असतील तर निश्चितपणाने आम्ही त्यांच्यासोबत आहोत, अशा पद्धतीनं तिथली लोक व्यक्त होतात. त्यामुळं 16 गावामधल्या लोकांचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा नितीन निळेला आहे. क्षेत्र हा माणूस असा आहे की सामाजिक सलोखा चांगल्या पद्धतीने राखतोय. गावामध्ये कुठल्याही पद्धतीच्या अनेक जाती धर्माच्या लोकांसोबत या माणसाचे संबंध चांगले आहेत. कुठल्याही पद्धतीचा तंटा असू द्या, काही असू द्या, हा माणूस जिथल्या तिथे मिटवतो आणि त्यांच्या शब्दाला मान आहे. आणि सामाजिक काम करा त्यांचं विचारायला गेलं तर आरोग्यापासून ते शिक्षणापर्यंत एखाद्या विद्यार्थ्याला जर शिक्षणामध्ये अडचण येत असतील आणि तुम्ही नितीन निळेला फोन केला की पैलवान अशा अशा आम्हाला अडचण आहे, तर तात्काळ तुमची अडचण सुटेल.
आरोग्याच्या बाबतीत असेल, आमच्या गावातले अनेक पेशंट म्हणजे वेगवेगळ्या आजारामध्ये हॉस्पिटलला जातात, त्यांचं पहिलं बिल नितीन निळे भरतायत. तुम्ही जर खात्री करायची असेल तर अनेक पेशंट आहेत, आम्ही तुम्हाला नावं सांगतो, त्या पेशंटला तुम्ही प्रत्यक्षात फोन करा, विचारा की बाबा नितीन निळेने तुम्हाला कशा पद्धतीने मदत केली. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ह्या माणसाचं आहे. त्याच्यामुळं सय्यद वरवडे हे जरी गाव त्यांचं असलं तरी या गावापेक्षा इतर गावामधून त्यांना जास्त मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटतोय, त्याच्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. कसं आहे, मी पोखरापूर मतदारसंघातल्या लोकांना एवढंच आवाहन करतोय की खरोखरच जर आपल्याला आपल्या मतदारसंघातल्या समस्या सोडवायच्या असतील, आपल्या मतदारसंघामध्ये सामाजिक सलोखा राखायचा असेल, त्याचबरोबर इथली दडपशाही गुंडगिरी जर संपवायची असेल तर हे प्रामाणिक काम करणारा माणूस आहे, त्याला निवडून देणं आपण गरजेचं आहे. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं तुमचा विकास करायचा असेल तर ह्या माणसाला तुम्ही त्या जिल्हा परिषदमध्ये पाठवणं गरजेचं आहे. होतंय काय माहित आहे का, आपण एखादं काम घेऊन एखाद्या पुढाऱ्याकडे गेलो की त्यानं माझं काम केलंय का, त्यानं माझ्यासोबत होता का, अशा पद्धतीनं बघतात. परंतु हा माणूस इतका वेगळा आहे की तू कुठल्या जाती धर्माचा आहे, तू माझ्यासोबत होता का, तू माझ्यासोबत म्हणजे माझ्या विरोधात काम केलं का, सोबत काम केलं का, याचा विचार न करता माझ्याकडं तो माणूस एखादी अडचण घेऊन आलाय ना, ती अडचण माझ्याकडनं जर सुटत असेल तर मी निश्चितपणे प्रयत्न करणार, अशा पद्धतीचा स्वभाव त्या माणसाचा आहे. त्याच्यामुळं या पोखरापूर मतदारसंघातील 16 गावातील सगळ्याच नागरिकांना माझे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान असणार आहे की मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, हा माणूस खरंच प्रामाणिक आहे. तुम्हाला जर एखाद्या चांगल्या व्यक्तीसोबत राहायचं असेल तर ह्या माणसाला आपण तिथं पाठवणं गरजेचं आहे.
तर त्यासोबत पण इथं आजी पण थांबलेली दिसत आहे, त्या आजीला पण आपण प्रश्न विचारणार आहोत, काय सांगाल काय नाही ते. आजी काय सांगाल, तुमच्या गटामध्ये इथे उमेदवारी काही लोकांची जाहीर झाली आहे, कोण इथं निवडून येऊ शकेल आणि कोणाला तुम्ही मतदान करणार?
आम्हाला हे बघा कोण येतं, नितीन निळ्या येतो या, कोणाला अडवू बी नका ना कडवू बी नका, माझं क्षमा तुम्हाला राहू द्या. 40 वर्ष झाले एक माणूस येत होता, आम्ही त्यालाच मत टाकत होतो आणि ह्यालाच आम्ही बघा हात वरून करून टाकणार, कोण बी आम्हाला बोलू द्या.
पण नितीन मुळेलाच तुम्ही काय मतदान करणार आजी, का करणार तुम्ही? त्यांचे कार्य काय आहेत,
अहो नितीन निळ्याला टाकायचं.
मग कशामुळे टाकायचं आजी?
आता ते काय चित्र येईल त्या चित्रावर टाकायचं.
हा हा.
हा.
पण नितीन मुळेचे काम काय आहे तुमच्या ह्याच्यासाठी, काय तरी कार्य केली काय, तुमचं मदत काय केली का तुम्हाला नितीन मुळे?
कुणी नितीन निळे आम्हाला बघतोय कोण भाकर आमच्या पोटाला देतोय.
बर, अजून
आमचं पोट भरलं झालं काय नाही आमचे नीत.
तुम्ही किती वर्षापासून याचं काम कार्य बघता तुम्ही सध्या तुमच्या भागात?
आम्ही लैंगी झालं करता हो बाबा, लैंगी झालं करता.
हा. तुमच्या महिलासाठी त्यांनी काय कार्य केले तुमच्यासाठी?
चंदू पाटील होता तेव्हापासून आम्ही करतो, चंदू पाटलालाच मत टाकत होतो.
बर.
हा, नवरा माझा वाढून आणता त्यात.
बर.
हा.
तरी ह्या ठिकाणी पण अनेक बुजुर्ग लोक बसलेले आहेत, त्यांच्याकडे संवाद साधणार आहोत. बाबा, काय सांगाल, तुमच्या गावामध्ये सध्या इलेक्शन चालू होणार आहे जिल्हा परिषद सदस्य, तुम्ही कुणाला निवडून देणार आणि कुणाचं कार्यकाम कसे असेल?
आम्ही पैलवान निवडून देणार.
पैलवान कोण?
नितीन पैलवान निळे.
त्यांना निवडून तुम्ही का देणार?
आमचा तो कार्यकर्ता आहे, गावाचा गोरगरिबाच्या अडचणी दूर करणारा माणूस आहे.
पण गावामध्ये झालं, पण अनेक गावामध्ये काय?
आणि गावाने सुद्धा ते उद्योगपती असल्यामुळे, मशिनरी असल्यामुळे सगळं त्याचा परिचय आहे प्रत्येक भागात.
काय त्याने जे काय परिचय, म्हणजे त्याने कुठला परिचय, कशा कुठल्या कामाच्या माध्यमातून परिचय झालेला आहे?
त्यांच्या जो विहिरी पाड्याच्या मशिनरी आहेत त्याच्यामुळं सगळ्या प्रत्येक खेड्यात त्यांचा परिचय आहे. 2, 3, 4 मशिनी आहेत, त्याच्यामुळं मोहोळ तालुक्यात निवडून येणार बघा, अशी माझी अपेक्षा आहे.
तुमच्या बुजुर्ग लोकांसाठी त्यांचे कार्य काय आहे?
हा,
तुमच्या लोकांसाठी कार्य त्यांनी काय केले?
आमच्या लोकांसाठी बरीच कामं केली. काय
बरीच म्हणजे कोणती?
धार्मिक कार्यात किंवा कुठल्याही कार्यक्रमात त्या कमी पडले नाहीत. यात्रेला, कोणत्याही बी कामाला, कुठलं बी कार्य असू द्या, गोरगरिबाच्या अडचणी तर लगेच रातोरात दूर करते.
तरी ह्या ठिकाणी पण व्यापारी लोक पण आहेत, दुकानदार पण आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीचा इथं विकास झालेला आहे किंवा कोण यांना कोण काम करेल असं यांच्या जनतेकडून आपण बोलणार आहोत. इकडे घ्या. इथं पण आपल्यासोबत बसलेले तरुण तडफदार, नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, ह्या सध्या पोखरापूर गटामधील अनेक उमेदवारीचे लोकांची जाहीर झालेली आहे, पण कोण कोण तुम्हाला वाटते कोणा मतदान करावं, कोणाची कार्यकिर्दी आहे, काय सांगाल?
नाही, गेल्या <clears throat> 3 पिढ्यापासून आम्ही आदरणीय राजांजी मालकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. राजन मालक जो उमेदवार देतील त्याच्या पाठीशी त्यांनी जर दगड जरी उभा केला तरी त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार.
पण आता सध्याचे आमदार राजू खरे आहे, त्यांच्या आदर्श त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या इथं उमेदवारी झाली आहे तुमच्या गावातील, त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, उमेदवार जो समोर जर त्यांनी जे जाहीर केला आहे तो गावचा आहे, गावचा सुपुत्र आहे, त्याच्याविषयी आम्हाला आस्था आहे. व्यक्ती पण चांगला आहे. पण शेवटी कसं आहे, आमची निष्ठा आहे राजन पाटलावर. बाळराजे पाटील असतील, राजेंद्र राणा पाटील, त्यांच्यावर आमची निष्ठा आहे. समोर उमेदवार जरी गावावर असला तरी आम्हाला राजन पाटलाकडे बघून त्यांचं काम करणं हे आम्हाला कर्तव्य आहे.
त्यासोबत तरुण पण आपल्यासोबत, तुमचं काय नाव आणि काय सांगाल?
महादेव अशोक रुपनर, सय्यद वरवडे.
आज पोखरापूर गटातील अनेक उमेदवाराची जाहीर झालेली आहे, पण तुम्ही काय सांगाल, त्यांना निवडून द्यायचं कशा पद्धतीने करसाल, त्यांचे काम कार्य असणार?
आम्ही नितीन पैलवांना कार्य भरपूर केले पूरग्रस्तासाठी. आम्ही पैलवानसोबत 10 दिवस खेडेगावांनी भरपूर फिरलेलो आहे. पण पैलवान गोरगरिबासाठी चांगला माणूस आहे. असं की पैलवान कुठं दुसऱ्या उमेदवारासारखं गुंडगिरी करणारा माणूस नाही. गोरगरिबासाठी निम्या फळ देणारा माणूस आहे. आणि खेडेगावांनी जी लोकांना मदत केली आहे पैलवांनी, चांगलं कार्य आहे पैलवानचं.
नितीन पैलवानचं.
सय्यद वरवडे गावामध्ये सध्या महिला पण उद्योग करतात. या ठिकाणी पण महिला त्यांचं दुकान आहे. त्यांना आपण विचारणार आहोत कशा पद्धतीचा इथं विकास करतील का, कोण निवडून येईल का, आणि ह्यांच्या मनातला जनतेचा जिल्हा परिषद सदस्य कोण आहे, आपण यांना विचारणार आहोत. नमस्कार आजी.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुप्रिया आईला तांबोळे.
आज जिल्हा परिषद निवडणुका जाहीर होणार आहेत. पोखरापूर गटामध्ये जे इच्छुक उमेदवार आज जाहीर झालेले आहेत त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल आणि त्यांचे कार्य काय असणार आहेत सांगा.
हा. आम्ही नितीन पैलवानला देणार.
नितीन पैलवानलाच तुम्ही काय निवडून देणार?
आमचे कार्यकर्ते होते.
मग तुमच्या महिलांसाठी त्यांनी काय कार्य काय असणार आहे?
लई लई म्हणजे आत्ते आहे त्यांचं.
लय म्हणजे काय, लय काय सांगाल तुम्ही?
असं माणूस या गावात नाही तसला.
तुमच्यासाठी काय काम केले त्यांनी ते सांगा ना.
लई कामं केली ते सांग.
लय म्हणजे कुठले काम केले?
अहो समजा काय अशी बंद पडायला चालू आहे घरात गाव.
आजी आहेत, आजी बसलेले आहेत, त्यांच्या पण आपण विचारणार आहोत, चर्चा करणार आहोत. आजी नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या पोखरापूर गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून अनेक लोकांची यादी जाहीर झालेली आहे, पण तुम्ही काय सांगाल, कोणाला निवडून द्यावं, कोण तुम्हाला कार्य मदत करतं, त्यांचं नाव, कोण पैलवान आहे, त्यांचं नाव काय आहे?
हा हा. आम्ही देणार पैलवानला निवडून. नितीन पैलवान निळे माहित नाही तुम्हाला?
हा मला माहित नाही म्हणून तुम्हाला विचारायला लागलो.
हा, ते आमचा का माणूस चांगला आहे आमच्यासाठी.
तुमच्या महिलांसाठी त्यांचे कार्य काय आहेत, काम केले, काय काम केले त्यांनी?
म्हणजे काय त्रास आपलं पाण्याचं म्हणा की काय तर कोणाच काय भांडण तंटा झालं की असलं, म्हणजे आमचं पहिल्यापासून, आताच म्हणून नाही, पहिल्यापासून त्यांचं आमचं, माझा आई वडील त्यांच्या इथं कामाला होते. मग माझा वडील तिथंच काम करता करता त्यांच्या इकडेच तिकडे वारले ते. मग तेव्हापासून आमचं संबंध चांगला आहे त्यांचं आमचं.
मी सध्या आहे ग्रामपंचायतच्या बरोबर समोर आहे. हे ग्रामपंचायत सय्यद वरवडे या ठिकाणी आहे. तर ह्या ठिकाणी आपल्यासोबत चाचा आहेत आणि चाचा आता सध्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि त्यासोबत तुमचं पोखरापूर ह्या गटामध्ये तुमचं गाव येतं. तर या गावातील अनेक लोक इच्छुक आहेत, काही लोकांच्या उमेदवारी जाहीर झाली आहेत. तुम्ही काय सांगाल तुमच्या गावातील आणि तुमच्या गटातील समस्या लोकांच्या आणि तुमच्या गावातील समस्या का असणार आहेत, तुम्ही काय सांगाल?
म्हणजे कोणाचे जाहीर झाले त्या, कुठनं जाहीर झाले, काय सांगा ना, म्हणजे आम्हाला नेमकं काय बोलायचं, आम्ही कोणावर बोलायचं?
चर्चा अशी चालू आहे की समाधान पाटील त्यासोबत नितीन निळे ह्या दोघांची चर्चा आहे. पण असे तुमच्या गावातले सुपुत्र आहेत दोघं पण, तुम्ही म्हणजे एक समाधान पाटील आहेत ते नजीक पिंपरीचे आणि तुमच्या गावातील सुपुत्र आहेत ते निळे आहेत. मग तुम्ही कुणाला मतदान करणार आणि त्यांचे दोघांचे कार्य का असणार आहेत आणि कोण निवडून देणार तुम्ही सांगा.
आम्ही हिंदकेसरी समाधान पाटील यांना जोरदार ताकद लावून आम्ही सहकार्य करणार आणि जेवढं जाईल या गावातनं तेवढं जादा मतं समाधान पाटलाला घालू अशी एक आमची इच्छा आहे. आमच्या म्हणजे मनात एक खुणगाट बांधून आम्ही समाधान पाटलाच काम करणार आहोत आणि राजन पाटलाचं हात बळकट करण्यासाठी हिंदकेसरी समाधान पाटलाला निवडून देणार एवढी इच्छा तुमच्या समोर व्यक्त करतो.
विधानसभेला तुम्ही राजू खरे यांच्याच पाठीशी होतात, आज राजन पाटील यांच्या पाठीशी आहात, ह्याच्या मागचे कारण काय असेल आणि तुम्ही यांनाच पाठिंबा देणार, ह्याच्या मागे काय कारण सांगा?
होतो की आता ती कारण तुम्हाला सांगून काय फायदा आहे? काय सोडवणार आहोत तुम्ही ते?
आम्ही सोडणार नाही, तुम्ही काय, तुम्ही नाराज काय तुम्ही सांगा ना.
अहो आम्ही आमच्या मनात मालक आहे. आमचं मालक आहे का कोण?
तुमचा मालक कोणीच नाही, लोकशाही मार्गाने कोणी चालतं, पण तुम्ही विधानसभेला
आम्ही लोकशाही, अहो विधानसभा ग्रामपंचायत ही काय का असं, आम्ही आमच्या मनात मालक आहोत. आम्ही काय कोणाचे चाल धरलंय का? आम्हाला जी पटतंय, जी चांगलं दिसतंय ती करणार. हे लोकशाही बाबासाहेबांना घटना लिहून दिलेली आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, आम्ही त्या पद्धतीने काम करणार.
तुम्ही म्हणता समाधान पाटील यांना तुम्ही हात बळकट करणार किंवा राजन पाटीलचे हात बळकट करणार, पण आज या भागामध्ये त्यांचे कार्य काय आहेत, काम काय आहेत?
आजच्या 30-40 वर्ष आमदार त्यांचा राहिला असतं का?
समाधान पाटील यांच्याविषयी मी बोलतोय की त्यांचे कार्य काय आहे आपल्या भागामध्ये?
कोणाचं?
समाधान पाटील.
मग उगा असल्याशिवाय आम्ही उगं नाव घेता का? त्यांचं काम असल्याशिवाय नाव घेईल का माणूस? तुमची हातात माईक असल्याशिवाय तुम्ही इथं आला का बाईट घ्यायला? तसं काहीतरी काम असतंय, जोरदार काम आहे त्या माणसाचं, धमकदार पोरगा आहे तो. कुठे बी असं मोरवून जाऊन एखाद्याची आडी अडचण, कसली बी अडचण असू द्या, सोडून एक धमकच आहे हो त्याच्यात. हा लिची पिची काय तसला नाही ते. उगं कुठेतरी आपलं काहीतरी बोलायचं, काहीतरी नाही तसलं. विचारा डेप्युटी सरपंच आहे इथं आमच्या गावचे, त्यांना विचारा तुम्ही.
त्यांचे विचारूया, तुमच्या मनातले प्रश्न विचारले आम्ही.
हा घ्या त्यांची बाईट. माझं मी सांगितलं बघा त्यांचं, बोला साहेब, बाळासाहेब तुमचं बोला, बोला.
काय सांगाल तुम्ही साहेब, तुमचं नाव काय?
मी बाळासाहेब शिंदे, माजी उपसरपंच सय्यद वरवडे.
बेधडक.
काय सांगाल, आज सध्या स्थानिक निवडणुका जाहीर झाल्या आहेत, त्यामध्ये तुमचं मत काय असणार आहे?
मी कमीत कमी झालं 15 वर्ष झालं काम करतो राजन पाटलाचं. त्यांच्या विश्वासाला आम्ही जे त्यांचा उमेदवार असेल समाधान पाटील, त्यांना तिकीट देणार आहे, त्यांनी फिक्स म्हणते ते, त्यांचं आम्ही काम करू शकतोय.
काय त्यांचे कार्य काय सांगाल तुम्ही या गटामध्ये तुमच्या?
आमच्यामध्ये गटामध्ये पहिली कामं केली यशवंताच्या माध्यमातून ना सगळे बाळराजे पाटील साहेब असतेनी, अजिंक्य राणा पाटील साहेब असतेनी, त्यांच्या कार्याने त्यांनी कार्य केले आमच्या मतदारसंघात जेवढे. आता आमच्या गावात 1750 कोटीचं यशवंत त्यानं तळ दिले मोठ्याच्या मोठं, 1750 कोटीचं. ते युद्ध पातळीवर काम आलेलं आहे सध्याला, 80% काम झालेलं आहे त्याचं.
ही पाटील आहेत आमच्या गावचे.
हा, तर त्यासोबत पण आज एक नागरिक यासोबत आहेत, त्यांचे म्हणणं काय आता मग तुम्ही आता तरी त्यासोबत आपल्यासोबत नागरिक आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत.
बोला की.
काय सांगाल तुमच्या गावामधला आज समस्या आणि तुम्ही कोणाला निवडून देणार आणि कोणाला तुम्ही मतदान करणार आहे, काय सांगाल?
समाधान पाटील पिपरी.
त्यांनाच तुम्ही निवडून देणार असं काय, म्हणजे त्याचे कार्य काय आहे, तुमचं काम
का त्यांचं कार्य आहे, काम आहे त्याचं. कोणाच्या पोलीस स्टेशनला जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, अडचणीला समोर येते ते माणूस.
तुमच्या गावातील कुठल्या समस्या त्यांनी सोडल्या आहेत की आजपर्यंत तुम्ही काय सांगाल?
सोडवले ते, भरपूर सोडवलेले ते.
कुठल्या सोडल्या आहेत काय सांगाल?
पोलीस स्टेशनच्या सोडवलेले ते.
आणि गावातल्या समस्या पाणी असेल, रस्ता असेल आणि लोकांच्या समस्या,
पाण्याचं काय ग्रामपंचायत सभा हे सरपंच बघतेच ना ते. गावचं का सरपंच आहे निळेचं, ते बघतेच सरपंच गावचं समस्या. ते मोहोळच्या आता तालुक्याचे म्हणलं तर ती बघणार ना समाधान पाटील.
आता
सरपंचाला काय बरोबरच तेवढं माहिती आहे.
बाकीच्या गावामध्ये संपर्क कसा आहे आणि तुम्ही
बाकीच्या ना सगळ्या गावात त्याचा संपर्क चांगला आहे. सगळं पाहुणं रावळं आहे, तर सगळं आहे, त्याची भाऊभावकी आहे, भरपूर आहे त्याची मतदार ते.
भावकी ठीक आहे, पण अनेक नागरिक पण त्यांच्या
आणि आता आमच्यासारखं सुद्धा आता मत त्याला टाकतो म्हणतोय म्हणल्यावर मग त्याच्या माग त्याचं काय तर असल्याशिवाय टाकतंय का माणूस समाधान पाटलाचं?
अजून एक नागरिक आपल्यासोबत असणार आहेत. काय सांगाल, आज सध्या स्वराज्य निवडणूक आहेत, तुमचं नाव काय आहे आणि कशा पद्धतीचा इथं चर्चा आहे आणि चर्चेमधनं कुणाला तुम्ही निवडणूक जाहीर होणार आहे आणि कुणाला मतदान तुम्ही करणार आहात, काय सांगाल?
नाव बी विचारा.
आम्ही समाधान पाटलाला करणार आहे.
समाधान पाटला तुम्ही करणार आहात, याचे मागचे कारण काय असतील आणि त्यांनी कामं काय आहे तुमच्या गाव भागामध्ये?
आमच्या भागामध्ये कामं आहेत त्याचे. पोलीस स्टेशन हे पूर्ण काम करते.
पोलीस स्टेशनचं ठीक आहे, बाकीचे जे मानवाला पाणी जे गरजा आहेत ते गरजा आज त्यांनी काय भागवली आहेत का, काय सांगाल तुम्ही?
हो, आता इथनं करणारच किती.
पण आजपर्यंत जे केलेले कार्य त्यांचे काय सांगाल?
हां, आजपर्यंत
त्यांचे कार्य काय तुमच्या कामासाठी, काम त्याची मदत काय तुम्हाला भेटली का?
मदत असल्या पाहुणा आहे शेवटी ते आपला.
नाही मग.
हां.
तरी आपल्यासोबत इथं तरुण आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. का तुमच्या सय्यद वरवडे गावामध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद असणार आहे आणि तुम्ही कुणाशी आहात आणि कशा मतदान करणार आहात?
आमचे सय्यद रोडचे नितीनजी निळे पैलवान यांना जिल्हा परिषद पोखरापूर गटातून उमेदवारी मिळालेली आहे. त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे.
त्यांचे तुमच्या गावासाठी किंवा तुमच्या पोखरापूर गटासाठी त्यांचे कामकाज आणि कशा प्रकारचा त्यांचा प्रतिसाद आहे, त्यांनी काम कार्य काय केले आहेत, तुम्ही काय सांगाल?
पैलवानचा असा आहे की लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजणच ओळखतात आणि त्यांचा स्वभाव असा आहे की सर्व मनाने फ्रीली असते आणि त्यांचं कार्य म्हणजे कोणाचं हॉस्पिटलचं असू द्या किंवा आपले पूर आल्यानंतर त्यांचा मोलाचा वाटा आहे. पण आधीमध्ये पण असं सर्व कोणा एखाद्या ह्याचं यात्रा असू द्या किंवा कोणतं कार्य कार्य जरी असलं लग्न वगैरे तरी पण त्यांचं सढळ हाताने असं मदत करते त्यांनी.
बेरोजगार मुलांसाठी आणि ह्या लोकांसाठी काय त्यांचं कार्य आहे?
बेरोजगारांसाठी त्यांना असंच एवढंच की तुम्ही वाईट मार्गाला जाऊ नका, काम कष्ट करत जावा, त्यांचं असं सतत सांगणं असते.
आज सध्या स्थानिक निवडणुका जाहीर झाले आहेत, काय सांगाल तुम्ही, कोणाला कसं परिस्थिती असणार आहे गावामध्ये, काय सांगाल?
कुठल्या मतदारसंघाबद्दल आपण बोलताय?
पोखरापूर.
पोखरापूर जिल्हा परिषद मतदारसंघातून आमचे परममित्र सन्माननीय नितीनजी निळे पैलवान उमेदवारी घेतली आहे. अजितदादा पवारच्या गटानं आमच्या मित्राला उमेदवारी दिली आहे. त्यांचा पहिला आभार आणि त्यांच्या पक्षाचा आभार. आणि आमचा उमेदवार असा आहे, समाजसेवेची आवड आहे आणि लहानपणापासून जनतेची सेवा करणारा एकमेव नेता आहे. आणि कुठल्याही जनतेच्या कुठल्याही अडचणीमध्ये कुठलंही सुख दुःखाचं काम असू द्या, त्यामध्ये सामील होणारा 18 पगड जाती बरोबर सलोखा संबंध, गोड संबंध निर्माण करणारा आमचा नेता आहे. आणि आमच्या या नेत्याला आम्ही आमच्या पोखरापूर जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रचंड बहुमतानं निवडून देऊ. आणि धन्यवाद, आभार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.